शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपल्या गार्डनमधली बघा फुलं, जास्वंदाचं, स्वस्तिकचं. त्या जास्वंदाच्या फुलाला ना आज फुलं लागली होती दोन, तर मोठं असं फुल लागतंय छान. आणि ना काल पण लागलं होतं आणि आज पण लागलं होतं. तर कळ्या ना त्याला जास्त म्हणजे असं पटापटा येत नाहीत, पण ह्या वेळेला आलेलं होतं. तर कालचं फुल पण मी नव्हतं काढलेलं झाडाला, छान तसंच ब बरं वाटतं फुल असलं की म्हणून काढलंच नव्हतं. आणि आज पण फुल लागलेलं होतं ना, तर खूप छान अशी फुलं दिसतात. तर सकाळची सुरुवात स्वयंपाक, अनुला शाळेत सोडायचं, ही सगळी माझी कामं चालली होती. आज पाणी पण यायचा दिवस होता, तर पाणी पण आज आलं होतं. आणखीन मी प जरा वेळ झाला होता, त्यामुळे पटापटा सकाळी स्वयंपाक वगैरे आवरला, अनुला शाळेत नेऊन सोडलं होतं. आणि परत थोडा वेळ ती रडायला लागली म्हटल्यानंतर मी थोडा वेळ तिथं थांबले, का तर तिला कसं रडायला लागलं मला थांबावंच लागतं. आणि एक दहा पंधरा मिनटं थांबून मी घरी आले. आणि इथं ना बॅरलमध्ये भरपूर पाणी साचलं होतं आणि ते मच्छर वगैरे होते, तरी झाकूनच ठेवलेलं असतंय. पण आज तनुला म्हणलं तेवढं मला रिकामं करून दे, का तर खाली पाणी गेलं की माझ्या हातालाच येत नाही आणि मला काढता येत नाही. ती माझ्यापेक्षा उंच आहे ना, तिला येतं काढता. मग आपलं तिनं मला काढून बादल्या भरून दिल्या होत्या.
आता अजून काढते बादली.
आणि म्हणलं की बॅरल आपला मोकळा करून टाकू, मच्छर वगैरे नको व्हायला. आणि स्वयंपाकाची संध्याकाळची अजून माझी तयारी चाललेली होती. मग भांडी पण चहाची, नंतर पोरी चार वाजता जेवलेली ती म्हणा ताटं वगैरे अशी भांडी सगळी पडलेली होती. तर लसूण सोललाय, भाजी करायची आणि शेंगा पण ना निवडून ठेवल्यात. आणि भाजी बघा राजगिऱ्याची काल आणलेली, तर ही पण मला आता निवडायची. तर लगेच बघा सुकल्यासारखी झाली, तर भाजी पण निवडणार आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर खोबरं बारीक होत नाही म्हणून आधी अगोदर खोबरं बारीक करून घेते आणि लसूण खोबरं आता बारीक करून ठेवणार आहे. आणि कोथिंबीर काय चांगली मिळाली नाही, त्यामुळं कोथिंबीर आणलीच नव्हती. आणि किचन कट्टा सगळा क्लीन केलाय बघा, तिकडून सगळा पसारा काढला होता. खरं तर ना आज म्हणलं असंच आता मनात आलं होतं, आज इतकं तेलकट आणि वाटायला लागलं म्हणून मी सगळं इथलं सगळं बरण्या काढून वरनं सगळं भिंती असं वगैरे सगळं आज ना धुवून घेतलं होतं, सगळं स्वच्छ पुसून धुवून वगैरे. आज थोडंसं साफसफाई थोडी जरी वरवरची जरी आपण केली तरी छान वाटतं आपल्याला. तर चला आता हे सगळं मी लसूण खोबरं बारीक करते आणि मग घेवड्या शेंगाची भाजी करूया. तर थोडंसं तेल टाकले आणि जिरे, मोहरी आणि कढीपत्ता काय आता काढलेलाच नाही आहे, तर डायरेक्ट लसूण खोबरं आता टाकते. कढीपत्ता अगोदर काढून ठेवला असला म्हणजे कसं होतंय, तिन्ही सांचं मग आता संध्याकाळच्या वेळी पण आणि तिन्ही सांचं पण तोडता येत नाही ना. तर लसूण खोबरं, थोडीशी हळद आणि तिखट मी नंतर टाकणार आहे, का तर शेंगा ना थोड्याशा आपल्याला तेलात परतून घ्यायच्यात ह्या घेवड्याच्या शेंगा, म्हणून अगोदर शेंगा टाकल्या. थोड्या तेलात परतल्या की मग आपल्याला तिखट टाकायचं. आणि मिरचीचा ठेचा ना दुपारी केलेला होता मी, तर मिरच्या होत्या आणलेल्या, मग वाळून जात्यात खराब होऊन, म्हणलं ठेचा आवडतो ना पण म्हणून हे ठेचा करून ठेवला होता. तर आता चांगल्या शेंगांना तेलात आपल्याला भाजून आता मी तिखट आणि मीठ टाकणार आहे. तर थोडं आपल्याला जेवढं लागतं तेवढं तिखट आणि मीठ टाकायचं. तर चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि थोडंसं पाण्याचा शिं शिंतोडा मारायचा आहे, का तर शेंगा जुन आहेत, खूप अशा कवळ्या नाही आहेत. आणि कवळ्या शेंगा आणत नाही मी शक्यतो, का तर माहिती आहे कवळ्या शेंगा आणल्या ना त्यामध्ये असे जे बी आहेत ना ते बी नसतात, आणि आम्हाला ना हे असे बी असलेले शेंगाच आवडते. आणि कवळ्या शेंगात म्हणजे बी एकदम बारीक असतात ना, मग थोडंसं बी असलेलं छान वाटतं शेंगा. आता थोडंसं कूट टाकणार आहे, थोडंसं कूट टाकलं, अजून एकदा परतून घ्यायचं आणि मग पाणी, थोडंसं अगदी पाणी टाकले शिजायला आणि झाकून ठेवणार आता. तर फ्रीजवरचं सुद्धा बघा सगळं पसारा आवरलाय. आणि हे बघा बदाम, तर आधी लहानपणी ना आम्ही पण हे असं फोडून खायचं. तर शाळेत ना मुली लई पाडायच्या, पडलेलं असायचंच, दगड मारून पाडून हे खायच्या, हे वरचं सुद्धा खायच्या आणि आत फोडून ते असं बदाम निघतंय बघा. तर ते आणलं होतं आज अक्षून. आणि भाजी लागली व्हायला. आणि कुंकू बघा कसं झाले. आणि आज ना अनु मात्र झोपली. अनु आज अनुचं आज सगळं रुटीन आज बिघडले. तर दुपारी झोपून अगदी शाळेतनं आली म्हटलं की कंटाळते ती, झोपते आणि चार पाचच्या दरम्यान उठली की तिचं म्हणजे रुटीन व्यवस्थित लागतंय. मग ती आता आज दुपारी झोपली नाही, त्यामुळं आत्ता अक्षरशः सहा सातला झोपली. आता रात्रीतनं दमवणार, आता रात्रभर रडत बसते. परत उठली की तिचं ते जेवत नाही, तिला काय कळत नाही आणि काय नाही, ती भूक पण लागलेली असते पण जेवत नाही. आता आज सगळं रुटीन तिचं आज बिघडलं. आता रोज कसं दुपारी आपली झोपली की व्यवस्थित मग असते, पाच वाजता खेळली, खाल्ली खाल्ली पिल्ली की बरोबर आमच्या टायमात मग झोपते ती. आज दुपारी झोपलीच नाही.
आणि अक्षूला तेवढं तिचं पेन त्यात भरलं होतं सगळं, ते तिला आवरायला सांगितलं. तिला म्हटलं आता ती नको आहेत ते पेन सगळे टाकून दे, जेवढे चालतात तेवढेच ठेव. आणि तिचं ते दूध बोर्नव्हिटा प्यायचा कप आहे, कप चांगलाच आहे, काय झालेलं नाही अजून त्याला. लहान होती अगोदर पित होती म्हणजे, आता काय पित नाही खरं. तिला ते किडनी स्टोन झाल्यापासून दूधच द्यायचं नव्हतं ना, त्यापासून नाहीच मग बंद केलं तिने. अगोदर ती दूध पित होती नाहीतर. आणि बघा बाजारातून कालच्या तर गाजर मिळाली होती, छान होती म्हणून आणलीत. तर आता बघू गाजराचा हलवा करावा का काय. आणि चपातीचं पीठ आहे, ज्वारीचं भाकरीचं जे पीठ आहे ना ते मात्र संपलं आहे, तर त्यामुळं आता मला चपातीच करावी लागणार आहे. आणि सुकी भाजी असल्यामुळं भात आणि भाजी काही चालत नाही, त्यामुळं आता मला चपाती सकाळची एकच शिल्लक आहे, एक का दोन आहेत, त्यामुळं आता चपातीच करायची. आणि अनुला खजूर आवडती खायला म्हणून आणली मगाशी याने खजूर. तर भाजी आपली बघा तयार आहे.
का मिळाला म्हणून आता ह्या वेळा आला थोडा त्याचा विषय.
तर चपात्या ना करायला लागली मी, आणि म्हटलं आता झाल्यात चपात्या माझ्या. तर माझ्या एका मैत्रिणीनं ना कढी भात आणि अशी मस्त अशी खीर दिली, तर आता जेवण करून घेणार आहे. तर मस्त अशी खीर आणि कढी भात, आणि कढी भात तर नेहमी ऑलवेजच मला नेहमी आवडतो कढी भात. तर आता जेवण करून घेणार आहे. घेवड्याची भाजी पण झाली, अनु मात्र अजून झोपली, अजून उठलेलीच नाही आहे. तर आता मी लागले गाजराचा हलवा करायला. तर म्हणलं गाजरं खराब होऊन जायची, विसरून जायचं परत. तर म्हणलं चला आता करून टाकूया. आणि अजून जेवण व्हायच्यात, तर अजून जेवायचं आहे आम्ही. अनु
अनु अंधारात झोपलेली आहे ना, अंधारात एकटी उठून आले.
आणि उठून आले एकटं, हाक मारलं नाही आम्हाला काय नाही. आणि वरती जाऊन झोपली होती पप्पा बरोबर तिच्या जाऊन, आणि त्यांनी उठून आले आणि त्यावेळेला उजेड होता ना, परत अंधार पडला होता आणि लाईट पण लावली नाही आम्ही, पण परत लक्षातनच गेलं कामाच्या ह्याच्यात. आणि अंधारात एकटंच उठून आलंय, हा मला हाक नाही मारली काय नाही, कशी एकटी आली असेल हाय की नाही. पिल्लू शहाण आहे, हाक मारलं नाही बाळानं माझ्या, एकटं आले बाळ. तर झाला बघा आपला गाजराचा हलवा तयार. तोपर्यंत ना मी भांडे घासून घेतले, तर दूध आणि साखरेचं पाणी शिजून निघालं ना, तोपर्यंत स्वयंपाकाची भांडी जी पडली होती चहाची ती सगळे घासून झाली माझी भांडी.
गव्हाचं पीठ बघा एवढं राहिले काढून ठेवलं, तर त्याचा पण डबा वगैरे सगळं घासलं. आता उद्या मला गव्हाचं दळण केलं पाहिजे. उद्या सकाळी आहे पीठ, उद्या आता दळण दळलं पाहिजे मला, का तर परत चला पीठ संपलं आता. तर म्हटलं चला आता थोडंसंच पीठ राहिले दिसलं, म्हटलं डबा दुपारीच खरं तर घासायला पाहिजे होता, पण काय विसरून गेलं. तर आता आम्ही जेवण करून घेतो. तर ना डबा द्यायचा एक जणांचा होता, तर त्यांनी इडल्या दिल्या होत्या. तर आता त्या डब्यात काय द्यायचं म्हणून राहिलंच होतं. तर आता गाजराचा हलवा ना तर केलाय तर आणायचे. तर आता म्हणलं डब्यात आता काय द्यायचं काय द्यायचं म्हणून किती दिवस झालं डबाच द्यायचा राहिला होता. तर तनुची मैत्रीण आहे, त्यांच्या घरी द्यायचा आहे हा डबा. आणि तनुची मैत्रीण आहे, तिची मम्मी माझी मैत्रीण. <laughs> तर आता बघू, आता डबा आता यांनी देऊन येतील, अक्षय यांनी जाऊन पटकन डबा देऊन येतील.
चावी
आणू तिकडे.
पडली.
तिचं पुस्तक पण राहिलं होतं, ते पण दे. तर पुस्तक विसरलं होतं, ये देऊन लवकर, जेवायचं अजून आम्ही.
गाडी.
तर ह्यांनी आणि अक्षू डबा देऊन आलेत आणि नंतर जेवण वगैरे आमचं झालं. आणखीन ना भांडी तरी थोडीफार राहिलेत आता, का तर स्वयंपाकाची मी भांडी सगळी घासली होती आणि जेवलेले दोन तीन ताटं ही तेवढी राहिलेली आहेत भांडी, तशीच मग ठेवली, का तर वेळ झाला होता आज मला खूप असा वेळ झाला कामं सगळे आवरायला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
शुभरात्री.
<laughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद. बाय.
शुभरात्री सर्वांना.
बाय.
हम्म.